नमस्कार, दिपाली शिंदे व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त असं जबरदस्त पनीर चिली कशी बनवायची ते अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम टेस्टेड अशी पनीर चिली आज आपण एकदम बघणार आहोत. तुम्ही बघत आहात एकदम सुंदर येथे पनीर चिली आपण बनवलेली आहे आणि खायलाही एकदम जबरदस्त लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेलं आहे पनीर, त्यामध्ये घालणार आहे थोडंसं चवीनुसार मीठ. आता घालायचं आहे लाल तिखट. मस्त असं लाल तिखट मी इथे घातलेलं आहे बघा. आणि थोडासा फूड कलर मी इथे घातलेला आहे त्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून सगळीकडे मीठ आणि मिरची लागली जाईल. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत कॉर्नफ्लॉवर. छान असं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे बघा त्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूवारपणे मिक्स करायचं आहे कारण पनीर हे ठिसूळ बनलेलं असतं. <clears throat> अशा प्रकारे हळूवारपणे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 10 ते 15 मिनटं आपण हे असंच ठेवणार आहोत बघा. छान मुरलं जातं मग ते. <clears throat> एक 10-15 मिनिट झालेले आहेत. आणि इथे मी ठेवलेलं आहे तेल आणि अशाच प्रकारे हे तेलामध्ये हे छानपैकी तळून घ्यायचं आहे. मस्त पनीर चिली खायला खूप सुंदर लागते बघा, अगदी सगळ्यांनाच आवडते. अगदी हॉटेलसारखी पनीर चिली येथे बनली होती बघा ही. अशाच छान छान रेसिपीसाठी दिपाली शिंदे ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटही करा. इथे मस्त आपली पनीर तळून झालेले आहेत बघा, छान असा कलरही आलेला आहे त्याला. आणि आपण ही काढून घ्यायचे आहे आणि अशाच प्रकारे सर्व पनीर येथे आपण तळून घ्यायचे आहेत. सर्व पनीर यात तळून घेणार आहोत आपण आता. छान असे पनीरही आपले येथे पुन्हा एकदा तळून झालेले आहेत बघा, मस्त काढून घ्यायचे आहेत आता. आता मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये घालणार आहे खूप सगळं बारीक केलेलं अद्रक, बारीक बारीक केलेला लसूण, छान असं लाल होईपर्यंत तडतडून द्यायचं आहे बघा.
खूप अशा जास्त आपण इथे जिन्नस नाही वापरणार आहोत, फक्त थोडक्यात अशी मस्त पनीर चिली आपण इथे आज बनवणार आहोत. बारीक कट केलेला कांदा अशा प्रकारे आपल्याला इथे घालायचा आहे. खूप जास्त वेळ नाही परतायचा, साधारणतः फक्त फुल गॅसवरती 1 ते 1.5 मिनिट येथे परतवायचं आहे. आणि घालायचं आहे शिमला मिर्च, तीही छानपैकी तशीच कट करून घ्यायची आहे. परफेक्ट. आणि आता घालायचं आहे काळी मिरपूड, लाल तिखट पुन्हा एकदा थोडंसं घालणार आहोत आपण. मस्त. तुम्हाला जर पाहिजे असेल आवडीनुसार तर तुम्ही इथे बारीक कट केलेली हिरवी मिरचीही घालू शकता. सोया सॉस इथे घालायलाच आहे, red chilli sauce, tomato sauce, soya sauce, red chilli sauce आणि टोमॅटो सॉस आपण इथे घालून घेतलेला आहे. परफेक्ट. आता आपण इथे कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं पाणी घालायचं आहे बघा, कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून स्लरी मस्त असं मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 1 ते 2 मिनिट फक्त. चवीनुसार मीठही घालायचं आहे. परफेक्ट. मस्त शिजलेलं आहे बघा. मी येथे मीठ घातलेलं आहे आणि इथे आता हे आपण जे पनीर तळून घेतलेले आहेत ते पनीर घातले आहेत बघा. छान फक्त एखादा 2 मिनिट आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे, जास्त मिनिट नाही शिजवायचं. एकदम परफेक्ट अशी आपली पनीर चिली येथे बनलेली आहे, एकदम हॉटेलसारखी मस्त छान अशी रेडी झालेली आहे बघा. परफेक्ट. चला तर मग सर्व करून घेऊया एका डिशमध्ये. तुम्ही बघत आहात मस्त एकदम जबरदस्त अशी पनीर चिली रेडी आहे. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.